नाही, हे लावायचं हे
बरोबर आहे ना?
याच्यात.
56. हा बघा सर, रिझल्ट दाखवतो.
तर आज धुळे शहरातील महाराणा प्रताप हायस्कूल या ठिकाणी बूथ नंबर 70 हा दिव्यांग संचलित केंद्र म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आणि आजच्या या 70 नंबरच्या बूथवर आज जे कर्मचारी आहेत तर पूर्ण कर्मचारी हे दिव्यांग असून दिव्यांग कर्मचारी जेव्हा कर्तव्यावर येत असतील तर याच्यातून मतदारांना प्रेरणा मिळावी आणि त्याच्यातनं आपला मतदानाचा टक्केवारी वाढावी हा त्याच्या मागचा खरा हेतू आहे. आणि जर दिव्यांग कर्मचारी कर्तव्यावर येऊन काम करत असतील तर याच्यातून नक्कीच नक्कीच आपला मतदार राजा त्याची प्रेरणा घेईल आणि आपली जी मतदानाची टक्केवारी आहे ती नक्कीच वाढेल अशी आम्हाला आशा आहे आणि याच्यातून नक्कीच मतदारांनी प्रेरणा घ्यावी असा आमचा हेतू आहे.